जय भीम, जय शिवराय मंडळी, कसे आहात? तर आपली आर्वी बघा आज किती मस्ती करते. आर्वी, सध्या ती आता तिच्याच मस्तीमध्ये आहे. आर्वी, ए आर्वी, ए आर्वी, ए आर्वी, रात्रीचे तीन वाजलेत बेटा, झोपणार कधी तू? आर्वी, ए आर्वी, ए आर्वी. सध्या ती तिच्याच मस्तीमध्ये आहे आता. आर्वी, आर्वी, झोपायचं नाही बेटा, झोप नाही आली आर्वीला. ए आर्वी, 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 झोपत नाही ना तू आर्वी? असंच बांधून ठेवणार तुला, झोपत नाही तर. आर्वी, एवढ्या वेळ आता मॅडम मस्ती करून दमल्या आहेत. आता आम्ही असं, तुम्हाला माहितीच असेल हे कोणतं गाणं आहे. पाऊस पडतोय बाहेर, एवढं गार वाटतंय, तरी पण आमच्या मॅडमला मस्त ए सी लावलेली आहे, कारण तिला ए सीशिवाय झोप येत नाही. आणि आता इथे मस्त हे गाणं लावून दिलं आहे, आता ते असे हळूहळू झोपेल गाणं बघता बघता. तर अशा प्रकारे मॅडम मस्त टी व्ही बघत बघत झोपल्या आहेत. तर चला तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.